आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, असं महायुतीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी सांगितलं होतं. त्यानंतर विधानसभेत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं, म्हणजेच सध्याच्या सरकारला बहुमत मिळालं. या निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवारांचा तब्बल 332 जागावर विजय झाला. त्यामुळे पुन्हा एकदा राज्यात महायुतीची सत्ता आली. आता सरकार कधी कर्जमाफी देणार याकडं शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. मात्र या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार की नाही यावर आता संभ्रम निर्माण होताना दिसत आहे. अधिवेशनात सरकार कर्जमाफीवर काही निर्णय घेईल असं वाटत असताना अधिवेशन पुढं सरकलं. मात्र अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांनी शेतकऱ्यांना आता कर्जमाफी होणार नाही, पुढे पाहू असे संकेत दिले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना वाटत होते की मार्च संपत आल्यावर तरी काही निर्णय होईल, मात्र निर्णय काही झाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांत सरकारविरोधी नाराजी होती. त्यातच आता कुठल्या ना कुठल्या वक्तव्यावरून वादात सतत अडकणारे krushimantri manikrao kokate हे अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी एका शेतकऱ्यानं त्यांना कर्जमाफीबद्दल प्रश्न विचारला. प्रश्न ऐकताच ते चांगलेच संतापले. त्यांनी उलट शेतकऱ्यांना सुनावल्याचं पाहायला मिळालं. 5-10 वर्ष कर्जमाफीची वाट पाहता, तोपर्यंत कर्ज भरत नाही. शेतकऱ्यांच्या कर्जाच्या पैशामधून लग्न साखरपुडा करता, असं manikrao kokate यांनी या शेतकऱ्यांना सुनावलं. याच प्रकरणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. आधीच सरकारी कोट्यातील फ्लॅट घोटाळ्यामुळे अडचणीत असलेल्या कोकाटे यांच्यावर आता या नव्या वक्तव्यामुळे टीकेची झोड उठली आहे. krushimantri असलेले कोकाटे हे अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर गेले होते. तेथे त्यांनी अवकाळीमुळे खराब झालेल्या द्राक्ष पिकाची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्याने manikrao kokate यांना शेतकरी कर्जमाफीबाबत विचारलं. अजितदादा बोलले की कर्जमाफी होणार नाही. रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल का, असं शेतकरी कोकाटे यांना उद्देशून म्हणाला. त्यावेळी शेतकऱ्यांच्या या प्रश्नाचं उत्तर देताना कोकाटे म्हणाले की जे नियमितपणे कर्ज भरतात त्यांनी ते भरावं. कर्ज घ्यायचं आणि 5 ते 10 वर्ष कर्जमाफी होण्याची वाट पाहायची, तोपर्यंत काही भरायचं नाही. समोर मीडिया उभी आहे, त्यामुळे मीडियासमोर मी जास्त बोलत नाही. पण मला एक सांगा, कर्जमाफी झाल्यानंतर तुम्हाला पैसे येतात, त्या पैशांचं तुम्ही काय करता? त्या पैशातून शेतीमध्ये 1 रुपयांची तरी गुंतवणूक आहे का, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. तसंच आता सरकार तुम्हाला म्हणजेच शेतकऱ्यांना शेतीमध्ये गुंतवणुकीसाठी पैसे देणार आहे. तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, सिंचनासाठी पैसे आहेत, तुम्हाला शेततळ्यासाठी देखील पैसे आहेत. सरकार शेतकऱ्यांसाठी भांडवली गुंतवणूक करत आहे.
भांडवली गुंतवणूक शेतकरी करतात का? शेतकरी म्हणतात की पीक विम्याचे पैसे पाहिजेत, मग त्यातून साखरपुडे करा, लग्न करा, असं विधान manikrao kokate यांनी यावेळी केलं. त्यामुळे राज्याच्या राजकारणात आणि शेतकऱ्यांत तीव्र नाराजी पाहायला मिळाली. दरम्यान काही दिवसांपूर्वी अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं होतं की शेतकरी कर्जमाफी हा माझा विषय नाही, याबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील. म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे हे एकत्रितपणे निर्णय घेतील. तसंच त्याच्याही अगोदरच पवार यांनी एका कार्यक्रमात बोलताना शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नसून शेतकऱ्यांनी कर्ज भरावं असं आवाहन देखील त्यांनी त्यावेळी केलेलं होतं. मात्र पीक विम्याचा प्रश्न असेल की शेतकरी कर्जमाफी किंवा इतर कृषीशी निगडीत प्रश्न असतील त्यावर बोलताना किंवा उत्तर देताना krushimantri manikrao kokate यांचे सहजच बोलणे मात्र वादग्रस्त होऊन जाते. कदाचित ते जे बोलले त्यांचा बोलण्याचा अर्थ अशा प्रकारे निघेल असं त्यांना देखील वाटत नसेल, परंतु राज्यात krushimantri कोकाटे यांच्या या शेतकरी विरोधी भूमिकेचा वाक्याचा शेतकऱ्यांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवत आपली नाराजी व्यक्त केली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी कोकाटे यांच्यावर जोरदार टीका करत म्हटलं आहे की महाराष्ट्राला भंपक, भामटा आणि बिनडोक असा krushimantri मिळाला आहे. हे मंत्री सतत शेतकऱ्यांचा अपमान करत असून त्यांनी शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांशी केली. अशा असंवेदनशील मंत्र्यांना तत्काळ मंत्रिमंडळातून हाकलावे अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपण केली असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. तर आमदार एकनाथ खडसे जे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत त्यांनी असं म्हटलं आहे की कोकाटेंच्या वक्तव्याला निर्लज्जपणाचा कळस असं म्हणत त्यांनी त्यांचे कान टोचले आहेत. त्यांनी शेतकऱ्यांबद्दल अशी भावना किंवा भाषा वापरणाऱ्या मंत्र्यांवर कारवाईची मागणी केली आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि आमदार रोहित पवार यांनी देखील आपल्या एक्स म्हणजे सध्याच्या ट्विटरवरील पोस्टमध्ये म्हटलं आहे की कोकाटे साहेब, कर्जमाफीचा पैसा बँकांना जमा होतो, शेतकऱ्यांना मिळत नाही, हे कदाचित आपल्याला ज्ञात नसावे. कर्जमाफीचा पैसा साखरपुडा, लग्न कार्यात खर्च करणे हे कमी उत्पन्न दाखवून सदनिका लाटण्या एवढे सोपे नाही. मुळात सदनिका प्रकरणात बुडाखाली अंधार असताना शेतकऱ्यांना ब्रह्मज्ञान देण्याची गरजच नाही. रोज कोट बदलणाऱ्या कृषिमंत्र्यांना शेतकऱ्यांचा फाटलेला सदरा दिसत नसला तरी आपल्या वादग्रस्त संवेदनांचं प्रदर्शन करून शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळण्यापेक्षा अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना काय मदत देता येईल यावर लक्ष केंद्रित केलं तर अधिकच बरं होईल, अशी टीका देखील पवार यांनी केली असून राजकीयदृष्ट्या थोडक्यात वाचला आहात त्यामुळे जरा जपून, असा सल्ला देखील त्यांनी कोकाटे यांना यावेळी दिला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून krushimantri manikrao kokate यांच्या वादग्रस्त विधानावर जोरदार टीका केली आहे. सपकाळ यांनी म्हटलं आहे की कोकाटे यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या पैशांचा वापर लग्न किंवा साखरपुड्यासाठी करतात असे विधान करून शेतकऱ्यांचा अपमान केला आहे. त्यांनी पुढे प्रश्न उपस्थित केला आहे की शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे म्हणजे सरकार त्यांच्यावर उपकार करते का? हे शेतकऱ्यांचे हक्काचे पैसे आहेत, कोकाट्यांच्या घरचे नाहीत. अशा बेजबाबदार विधानामुळे कोकाटेंना मंत्रिमंडळातून हाकलून लावलं पाहिजे, अशी मागणी देखील सपकाळ यांनी केली आहे. विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत यांनी krushimantri यांच्या वक्तव्याचा निषेध करत सरकारला घरचा आहेर दिला आहे. सरकारने अशा शेतकऱ्यांच्या वेळोवेळी अपमान करणाऱ्या मंत्र्याला समज द्यावी आणि निवडणुकीवेळी कर्जमुक्तीवर भाष्य केले होते त्याची पूर्तता देखील करावी. तसंच शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नाचा खर्च कोणी काढू नये. शेतकऱ्यांबद्दल बोलताना सगळ्यांनी तारतम्य पाळावे. जनतेच्या पैशावर लग्न करणाऱ्यांवर कोण बोलत नाही, पण शेतकऱ्यांवरच का टीका? शेतकरी हे कष्टाने जगतात, त्यांचा अपमान किंवा अवमान सहन केला जाणार नाही. त्यांनी पुढे म्हटलं आहे की कर्जमुक्ती ही शेतकऱ्यांची गरज आहे, त्यांचा हक्क आहे. त्याचा वापर कसा करायचा हे ठरवण्याचा अधिकार सर्वस्वी हा शेतकऱ्यांनाच आहे, कोणत्याही मंत्र्याला नाही. शिवसेना उबाठा गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी देखील कोकाटे यांच्या वर्तनावर नाराजी व्यक्त करत उपमुख्यमंत्री अजित पवार पक्ष कार्यकर्त्यांना शिस्त लावायला सांगतात, परंतु मंत्री मात्र शेतकऱ्यांचा अपमान करत सुटले आहेत. ही शिस्त मंत्रिमंडळात कधी लागू होणार, असा खोचक सवाल देखील त्यांनी उपस्थित करत नाराजी व्यक्त केली आहे. अशा प्रकारे krushimantri असणाऱ्या manikrao kokate यांनी शेतकरी हिताचे काही निर्णय घेणे अपेक्षित आहे, मात्र तसे होताना दिसत नाही. नेहमीच ते आपल्या कोणत्या ना कोणत्या वादग्रस्त वक्तव्याने चर्चेत असतात. अशा मंत्र्यांना समज देण्याची मागणी देखील विरोधकांनी वेळोवेळी केली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना आणि पुढाऱ्यांना, नेत्यांना समज देणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या मंत्र्यांना समज देणार का, असा सवाल देखील उपस्थित केला जात आहे. कोकाटे यांच्या अशा वक्तव्यामुळे पक्षाची प्रतिमा मलिन तर होतच आहे, मात्र एक मंत्री म्हणून त्यांचा कार्यकाळ हा वादातीतच राहतो की काय, असा प्रश्न देखील या निमित्ताने सर्वसामान्यांना पडल्याशिवाय राहणार नाही.